नमस्कार. आज आपण एका आपल्या ओळखीच्या मराठी म्हणीवर बोलणार आहोत.
हो, नक्कीच.
म्हण आहे नाचता येईना अंगण वाकडे. ही आपण म्हणजे सहज बोलता बोलता वापरतो, पण आज आपल्याकडे जे स्रोत आहेत ना, त्यात या म्हणीच्या जरा पलीकडचे पैलू उलगडून दाखवले आहेत.
अगदी, म्हणजे फक्त अर्थ नाहीये.
हो, फक्त अर्थ नाही, तर त्यामागची मानसिकता काय असते, त्याचे परिणाम काय होतात, यावर पण छान प्रकाश टाकलाय. चला बघूया यात काय मिळतंय आपल्याला.
अगदी. नाचता येईना अंगण वाकडे.
हम्म.
सोपा अर्थ तर सगळ्यांना माहिती आहे की बाबा स्वतःमध्ये काहीतरी कमतरता आहे किंवा एखादं काम नीट जमत नाहीये आणि मग आपण परिस्थितीला किंवा साधनांना किंवा मग इतर लोकांना दोष देतो. स्रोत म्हणतो की ही एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, बचावात्मक प्रतिक्रिया आहे.
अच्छा, बचावात्मक.
हो.
म्हणजे अपयश स्वीकारायचं नाहीये.
बरोबर, अपयशाची जबाबदारी टाळायची. सोपा मार्ग आहे तो.
हो ना. स्रोतात ते राहुलचं उदाहरण पण छान दिलंय, ज्याला प्रेझेंटेशन करायला सांगितलं होतं.
हो.